अमरावतीतून एक महत्वाची बातमी समोर आली आहे. rashtrawadicongress ajitpawar गटाचे विधान परिषदेचे आमदार sanjaykhodke यांचा अपघात झाला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी जात असताना हा अपघात घडल्याची माहिती आहे. या अपघातात आमदार sanjaykhodke जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या अमरावतीच्या रिम्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
amravati शहरात शनिवारच्या दुपारच्या सुमारास ही घटना घडली. महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने नियोजित बैठकीसाठी जात असताना एका चारचाकी वाहनाने आमदार sanjaykhodke यांच्या वाहनाला धडक दिली. या अपघातात आमदार sanjaykhodke यांच्या पायाला आणि मणक्याला मार लागला असून तातडीने त्यांना उपचारासाठी अमरावतीच्या रिम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अपघातानंतर उपचार घेतल्यानंतर आमदार sanjaykhodke यांनी माध्यमांशी संवाद साधत प्रतिक्रिया दिली की ते म्हणाले, माझी प्रकृती सध्या स्थिर आहे. मणक्याला मार लागल्यामुळे डॉक्टरांनी काही दिवस पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आहे.
सर्व आप्तसख्यांना मी सांगतो की आज माझा थोडासा मायनर एक accident झालेला आहे आणि त्या accidentमध्ये मला थोडंसं कमरेला मार लागलेला आहे आणि ही बातमी फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे, टीव्हीवर आली आहे. माझी सर्व आप्तसख्यांना विनंती आहे की माझी तब्येत चांगली आहे आणि कोणीही त्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. आपण मला भेटण्याचा फार काही कोणी प्रयत्न करू नका. मला रिकवर व्हायला थोडासा एक आठवडा जाणार आहे, पण आपण सर्वजण आपापल्या कामात राहावं. आपल्याला माहीत आहे की आपण amravati महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे. उद्या आपण आपला मेळावा घेतलेला आहे. माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण मेळाव्याची तयारी करावी. उद्या मी मेळाव्याची तिथं येणार आहे, त्याच्यामुळे चिंता नसावी. आपला सर्वांनी आपापल्या कामाला लागावं एवढी विनंती करतो.
दरम्यान या घटनेची माहिती मिळताच rashtrawadicongress ajitpawar गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रुग्णालयात गर्दी केली होती. पोलिसांकडून अपघाताची नोंद घेण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आमदार sanjaykhodke यांची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे राजकीय वर्तुळातही चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.